आपण पाहत आहात maharashtranewsmarathi, एक ध्येय परिवर्तनासाठी.
अनाथ आश्रमातील मुलांनी आस्था फाउंडेशन सोबत गड्डा यात्राचा लुटला मनमुराद आनंद. सोलापूर ग्रामदैवत श्री सिद्धरामेश्वरच्या अक्षता सोहळ्यानिमित्ताने भरवण्यात येणाऱ्या गड्डा यात्रेनिमित्त संपूर्ण परिवाराचा नुसता फेरफटकाही खिशाला न परवडणारी बाब. परंतु तरीही हे धाडस केलंय सोलापुरातील अग्रगण्य संस्था, जिथे कमी तिथे आम्ही अशी ओळख असलेल्या आस्था फाउंडेशन संचलित आस्था रोटी बँकेतर्फे अशा अनाथांना गड्डा यात्रेत फेरफटका. दुर्दैवाने आईवडील नसलेले अनाथ, पीडित किंवा घरातून पळून आलेल्या मुले जे अनाथ आश्रमात आश्रित आहेत, यांच्या जीवनात सर्वाधिक उलथापालथ असतात. त्यांची मानसिकता अत्यंत नाजूक असते, कारण सर्व परिस्थितीतून स्वतःला घडवण्यासाठी प्रयत्न करत असतात. तेव्हा त्यांना हवी असते मायेने जवळ घेऊन आश्वस्त करणाऱ्यांची साथ, आणि साथ देतोय आस्था फाउंडेशन संचलित आस्था रोटी बँक. वर्षभरातून विविध उपक्रमात अशा अनाथ मुलांना सहभागी करून, मग तो एक दिवसीय सहल असो किंवा रंगपंचमीचा रंगतदार कार्यक्रम किंवा मुलांसोबत बालदिवस, आणि तर सोलापुरातील ग्रामदैवत सिद्धरामेश्वरच्या यात्रेनिमित्त भरवण्यात येणाऱ्या गड्डा यात्रेनिमित्त तर अशा अनाथ मुलांची सहल आस्थाच्या वतीने घेण्यात आली. गड्डा म्हटलं तर आनंदाची परभणीच म्हटलं तर वावगं ठरणार नाही. दररोजपेक्षा एखादा दिवस सर्व विसरून मनमुराद आनंद लुटता यावा यासाठी मुलांना झोक्यांमध्ये विविध आधुनिक टॉय कार किंवा उड्या मारणाऱ्या कार्टूनवर सैरसपाटा किंवा dragon ride, merry go round, Mickey Mouse, हवा गाद्यांवर उच्छलकूद, तर युवा अनाथांना सर्वात उंच पाळण्यात सैर, सर्व काळजी व सूचनांचं पालन करून मनसोक्त खरेदी, घड्याळ खेळायला बॅडमिंटन रॅकेट, तर सर्वात शेवटी मुलांच्या पसंतीनुसार सोलापुरी वडापाव किंवा पाणी भेळ कचोरी, मसाले दुधांच्या आईस्क्रीम, कॉटन कँडी आस्वादाने संपन्न केलं. कारण प्रत्येक अनाथांची जबाबदारी संपूर्ण जत्रेत लक्ष त्यांच्या आनंदात ठेवून, तर ह्या अशक्य अशा उपक्रमांसाठी आस्था महिला सदस्या वतीने ह्या सर्व मुलांची व्यवस्थित काळजी घेऊन गड्डा फिरायला साथ दिली. आस्थाच्या वतीने महिला सदस्य संगीता छंचुरे, अनिता तालिकोटी, इंदुमती छंचुरे, कांचन हिरेमठ, छाया गंगणे, विद्या माने, नीता अकुडे, स्नेहा मेहता, निलिमा हिरेमठ, पुष्कर पोकळे, विजय छंचुरे, हबीब बालकाश्रमच्या संचालिका सुवर्णा बेले व प्रथमेश बेले यांच्या सहकार्याने संपन्न झाले.